मित्रांनो, आजच वर्तमानपत्रामध्ये एक बातमी वाचली आणि बातमी वाचून अवाक झालो. आणि बातमीमध्ये एक अजब कारण होतं लग्न न जुळण्याचं. ते कारण म्हणजे की गावात रेंज नाही. घ्या कारण म्हणजे पूर्वी किंवा आतासुद्धा काही भागामध्ये पोराला जमीन नाही, गाडी नाही, बंगला नाही, पोरगं शिकेल नाही, हे कारणं संयुक्तिक आहे आणि खरेसुद्धा आहे की बा हे नसल्यामुळं मी त्या पोराशी लग्न करत नाही. पण आता मुली एका वेगळ्याच कारणानं पोरायला डावलू लागल्या, म्हणजे त्या मुलाशी लग्न न करू लागल्या. आणि प्रकार काय की त्या गावामध्ये मोबाईलवर बोलायला रेंज नाही. बघा आज प्रकार पहा, कोणती किती सुविधेचा अभाव आहे. म्हणजे गावामध्ये मुलींना शाळा, दवाखाना, बँक हे नसलं तर चालेल, फक्त मोबाईलवर बोलण्यासाठी रेंज पाहिजे. याहून कळतं की आता आमची मानसिकता ही किती विचित्र झालेली आहे. आम्ही कुठं चाललो आहोत? शिक्षणाशी काही घेणं नाही, आरोग्याशी काही घेणं नाही, फक्त मोबाईलवर बोलणं हे फक्त आता एक महत्त्वाचं काम झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची जणू ती जीवन मरणाची गोष्ट झालेली आहे. तर आपली यावरून आम्ही किती मागास आहोत हे आता सिद्ध होत आहे. म्हणजे त्याचा अर्थ की आम्ही सुशिक्षित झालो नाही, पुढारलो नाही, आम्ही दळभद्री झालो. या फोनमुळं आमच्या बुद्धीचा कसा आम्ही बट्ट्याबोळ करून घेतला आणि त्या फोनाच्या आरी जाऊन आम्ही आमचं भविष्य कसं बरबाद करत आहोत, अंधारमय करत आहोत, याचंसुद्धा आम्हाला आता भान आलं नाही. मित्रांनो, एक विचित्र छंद आहे, त्याच्या वाचून काही पोट भरत नाही किंवा आपल्या बुद्धीत फरक पडत नाही किंवा त्याच्या वाचून काही आपण रोजगार मिळू शकत नाही. पण आता फक्त नवीन पिढीला या बाकीच्या गोष्टीची काहीच घेणं नाही, फक्त मोबाईलवर बोलणे आणि बोलणे काय काही विशेष नाही. इकडं आईला फोन करायचा, नातेवाईकाला फोन करायचा, मित्राला फोन करायचा, फक्त फालतू गोष्टी. आणि या फालतू गोष्टीच्या आहारी जाऊन आम्ही आता किती विचित्र बनत आहोत आणि स्वतःचा जो आमच्यावर आघात आहे, तो स्वतःच कसा आघात ओढून घेत आहोत. आणि हे असे विचित्र कारण आहे. या दुसऱ्या गोष्टीला काही माणसानं उत्तर दिलं असतं किंवा त्या गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न केला असता, पण आता विचित्र प्रकार काही डोंगराळ राज्यामध्ये येऊ लागला, तेथील गावात येऊ लागला की मोबाईलला रेंजच नाही आणि त्याच्यामुळं आम्ही तुमच्याकडं मुलगी देणार नाही. बघा मित्रांनो, विचार करा, जर हा फोन आमच्या सुखी संसाराची होळी जर करत असेल तर हा फोन किती भयंकर आहे, किती घातक शस्त्र आहे आणि या फोनच्या नादी लागून आम्ही आमचं जीवन कसं उद्ध्वस्त करीत आहोत, पुढील पिढी कशी उद्ध्वस्त करीत आहोत, म्हणजेच आम्ही किती नालायक, किती मूर्ख आणि किती मागं चाललो आहोत याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. म्हणून मित्रांनो, या फोनच्या आहारी जाऊ नका. फोन खूप मोठं घातक क्षेत्र आहे, त्यामुळं आपल्या जीवनाचा समतोल बिघडतो आहे, आरोग्य बिघडतं आहे, समाजव्यवस्था बिघडते आहे आणि त्याच भस्मासुराच्या नादी लागून आपण आपलाच घात करत आहोत. म्हणून हा एक सर्वांसाठी एक चांगला सामाजिक वजा कॉमेडी असा व्हिडिओ आहे. तरी तुम्हाला या माझ्या म्हणण्याबद्दल, या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि तुमच्या कान्होजीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.